उसाचा पाचोटा टाकून वर पेट्रोल टाकून जाळलेले. आज मुलगी जाळून घेतली असती, त्याचं डोकं जळालं असतं. त्याचं डोकं जळालेलं नाही, पाठ जळाली आणि पूर्ण शरीर त्याचं जळालेले आहे सर.
3 लाखाच्या हुंड्यासाठी विवाहितेला पेट्रोल ओतून जाळून मारण्यात आले आहे. रंजना काशीनाथ साळुंके, वय वर्ष 21, राहणार अलवळी, तालुका बिदर असं विवाहितेचे नाव असून तिचा नवरा, सासू, सासरे, ननंद व सवत असे तिघांनी 3 लाख हुंड्यासाठी विवाहितेला पेट्रोल ओतून जाळण्यात आल्याची माहिती मैताच्या आईने दिली आहे. सदर विवाहितेला सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालय येथे आणण्यात आले असता तिची प्राणज्योत मावळली. सदर मुलीच्या आईने सासरकडील लोकांवर खुनाचा गुन्हा दाखल करा व मला न्याय द्या, न्याय मिळाल्याशिवाय मी माझ्या मुलीचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आर्त हाक मारली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की 26 जानेवारी रोजी ही घटना बिदर तालुक्यातील अलवळी गावामध्ये घडली. मयत झालेल्या विवाहितेस एक 3 वर्षाचा मुलगा व 9 महिन्याची मुलगी आहे. घटना घडल्यापासून नवरा, सासू, सासरे फरार झाले आहेत. सदर घटनेची नोंद सिव्हिल चौकीमध्ये झाली असून बिदरचे पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन त्याच्यावर अंत्यसंस्कार करा असं आम्हाला सांगितलं आहे. परंतु आम्ही जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा मैताच्या आईने दिला आहे.
पेंड्या उंचाच्या दिवशी माझ्या मुलीने फोन लावला. फोन लावल्यानंतर त्या टायमाला मी खराडे साहेबांना कंप्लेंट दिले विजापूर नाक्याला. मी म्हणले बाळा मी आणायला येते. साहेब म्हणले माझ्या लेकीला 3 लाख रुपये आण म्हणून माझ्या मुलीला मारहाण करत होते. उसाच्या रानात नेऊन सवतीनं, त्याच्या नवऱ्यानी, त्याच्या सासू सासऱ्यांनी, हे लोकांनी सगळ्यांनी नेऊन छेनी माझ्या बाळाला जाळले. जाळून छेनी त्यांनी दवाखान्यात घेऊन चालले होते. जाळल्यानंतर हे बाळ आहे त्याचं बाळक, आज 9 महिन्याचा बाळ आहे त्याचं. या लेकरांना घेऊन त्यांनी लांब सवत ते सगळे पळून गेले. ते जे सासू सासरे सगळे होते, मग ते लोकांनी पळून गेलेले. मग त्या टायमाला मला कळालं रात्री 2 वाजता तिथून मी ॲम्ब्युलन्स करून 12,000 रुपये मी पदारचे देऊन परत माझ्या लेकराला मी सिव्हिलमध्ये आणले. सिव्हिलमध्ये आणता असताना त्याचा नवरा काय बोलला, मला सिव्हिलमध्ये न्यायचं नाही, माझ्यावर केस पडते म्हणून मला दबाव टाकला त्यांनी. दबाव टाकून सुग दवाखाना बसवेश्वर दवाखान्यात घेऊन गेले. तिथे घेऊन गेल्यानंतर म्हणा लागला की माझ्याकडे पैसे नाही. नाही म्हणल्यावर वापस मी सिव्हिल दवाखान्यात मी घेऊन आलेले. माझ्या बाळाला मी ॲडमिट केलते. मेडिकलला औषध घेऊन येऊपर्यंत माझ्या बाळाला नरडं त्यांनी दाबलेले आहे आणि इथून फरार झाला.
फरार झाला. फरार झाल्यानंतर कमांडर साहेबांच्या पाय पडले मी. कमांडर साहेबांना म्हणले, सर ह्यानी पळून गेला, मी पोरीला पाणी पाजोपर्यंत त्यानं पळून गेला, कुणीकडनं पळाला की सर मला माहित नाही. मी हात जोडून माझी विनंती आहे, माझ्या बाळाची मला न्याय पाहिजे. हा त्याचा नवरा आणोपर्यंत मी बावडी केस घेणार नाही. आज लेकरं लहान आहेत, मी या लेकरांना त्यांच्या ताब्यात देणार नाही. माझे लेकरं आज एवढ्या मोठ्या मुलीला मारले त्यांनी, तर माझे बाळ हे नेऊन मारील त्यांनी, हे बाळ मी देणार नाही त्यांना. मला विश्वास राहिला नाही त्यांचा. आणि त्यांनी म्हणत होता 3 लाख रुपये तुझ्या आईकडनं घेऊन ये, तरी पण मी म्हणले माझा मुलाचा केस मुटल्यावर मी तुला 3 लाख देतो म्हणले होते. तर त्या पोरीला माझ्या उसाचा पाचोटा टाकून वर पेट्रोल टाकून जाळलेले. आज मुलगी जाळून घेतली असती, त्याचं डोकं जळालं असतं, त्याचं डोकं जळालेलं नाही, पाठ जळाली आणि पूर्ण शरीर त्याचं जळालेले आहे सर. मग त्या टायमाला मी रात्री 2 वाजता त्या ह्याचं बोंगळीवरनं, बोंगळी म्हणून गाव आहे वलांडीच्या बाजूला, त्यांनी ऊसतोडीचे काम करत होते म्हण. आणि जो शेतवाला बी हाय ऊसतोडीवाला, ते लोकांनी बी माझ्या मुलीला कोयत्याने ऊसाने मारहाण केलेत. ज्या टायमाला जळणा गेली होती त्या टायमाला त्याला काठीनं ढकलून सगळे काठीचे शिक्के पडलेले आहेत, त्या काठीनं शिक्के मारून त्या पोरीला जाळलेले आणि लेकरं घेऊन त्यांनी फरार झालेले. मला न्याय पाहिजे. हा, मला काही नाही. हा, आणि दुसरी पोरगी त्यांनी पळवून आणून ठेवलेली होतं, त्या पोरीनं सवतीनं लक्ष्मी, त्या पोरीनं पेट्रोल टाकून जाळून पळून गेली.
की मला हुंडा मागतात ह्याने, माझ्या नवऱ्याला गाडी पाहिजे म्हणते.
3 लाख रुपये.
3 लाख रुपये सारखं म्हणत होते की मला छळ करतात वहिनी याने, त्याने 3 लाख रुपये द्यावं म्हणून. आमची मागणी एवढीच आहे की ते सगळ्यांना यावं, त्यांनी आमच्या समोर आम्ही तेव्हा ते प्रेत उचलणार, तोपर्यंत आम्ही हात लावणार नाही.
आणि तिकडचे डिपार्टमेंट म्हणते ते त्यांना अटक केलेली, ते डिपार्टमेंट रुसवत घेतात, रुसवत घेऊन आमची न्याय त्यांनी देत नाहीत. हा. आणि मला न्याय पाहिजे.
सरपंच नाव
आणि ते सरपंच चिचोंदरीच आहे म्हण, ते गाव चिचोंदरी.
तो 1 लाख रुपये घ्या, मिटवा म्हणून
1 लाख रुपये घेऊन मिटवा म्हणताय, आम्हाला पैशाची आशा नाहीये.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.